वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. नर्मदे हर सर्वांना. तर मी निघालो निळकंठेश्वरकडे. रात्री भाडभूत येथे मुक्कामी थांबून जेवण प्रसादी घेतली व रात्री आराम केला आणि आता निघालोय पुढे निळकंठेश्वरला. तर नर्मदे हर. सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे. ही गंगा मैया आपल्या नर्मदा मैया पण खाली आहे. आता नर्मदा मैयाच्या कटाने चाललेलो आहे मी आता तिकडे. इथून 13 ते 14 किलोमीटर जायचं आहे. नर्मदे हर. हे बघा, तुम्हाला जवळ जाऊन मैया दाखवतो. थोडा अद्भुत नजारा आहे. हे बघा सनसेट कसा दिसतोय बघा. नर्मदे हर. मोठ आपला दहेज हायवे पण जवळ आहे. आपण मैयाच्या तटाने चाललो आहोत. ते मैया आहे इकडे, सागराला मिळते मैया. आणि हे बेट बेट आहे मधलं, याच्या पलीकडनं पण मैयाची धार आहे, म्हणजे मोठा प्रवाह आहे ते मैयाचा. हा बघा किती अद्भुत नजारा दिसतोय. जसं जसं सूर्यदेवाचं वरती आगमन होत आहे तस तसं मैयामध्ये तसं प्रतिबिंब दिसत आहे. आता अजून छान नजारा दिसतोय. जसं जसं सूर्यदेवाचं वरती आगमन होतंय तस तसं नजारा एकदम मस्त दिसत चाललाय. आकाशी चंद्र है. नर्मदे हर. हे बघा एकदम आता अद्भुत नजारा दिसतोय. मयाच्या तटाने पुढे वाटचाल चालू. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि अजून सूर्यदेवाचा अद्भुत नजारा बघता बघता येतोय आपल्याला.
बघा, एकदम अद्भुत नजारा सूर्यदेवाचा मयाच्या उगमाकडनं दिसतोय. नर्मदे हर. मला तर वाटतंय सर्वांनी जीवनात एकदा एकदा तरी येऊन मयेची परिक्रमा करावी, म्हणजे नर्मदा परिक्रमा म्हणतात त्याला. मयाच्या तटाने चालल्यानंतर असे अद्भुत नजारे बघायला भेटतात, झाडे बघायला भेटतात, जंगल बघायला भेटतं. मयाचा तट असा आहे, काही शहरातून जातो तर काही जंगलातून, काही डोंगर भागातून. बाबा कुठले तर तुम्ही?
आम्ही नाशिक जिल्हा, सटाणा तालुका.
किती परिक्रमा आहे?
आमची दुसरी परिक्रमा आहे माऊली.
असं आहे का?
हो.
तर हे बाबा आहेत, लंगडत चालतायत तरी दुसरी परिक्रमाला आले आहेत.
हो.
तर माझं तरुण मित्रांना एकच सांगणं आहे की जीवनात एकदा तरी येऊन परिक्रमा करावी. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हे बघा, चालता येत नाही त्यांना तरी प्रयत्न करतात. बघा, दुसरी परिक्रमा आहेत. हे नाशिकचे बाबा होते.
हो.
हे बघा, पगदंडी मार्गाने चाललो आहेत आम्ही. एकदम जंगलातून रस्ता आहे, म्हणजे एवढं पण जंगल नाही आहे, थोडंच आहे.
मोबाइल बताता होगा ना.
नर्मदे हर. हे असे झेंडे निशाणी लावलेली बघा. जे कोणी नवीन परिक्रमावासी आहेत त्यांच्यासाठी निशाण्या लावलेल्या आहेत येण्यासाठी. तुम्हाला अजून एक निशाणी दाखवतो बघा, आता पुढे येईलच. आजचा प्रवास फक्त थोडाच राहणार, 15 ते 16 किलोमीटरचा आहे. हे बघा, ते तिथं एक झाडाला निशाणी लावलेली बघा, असं याच्यातनं रस्ता आहे पांदीतनं. नर्मदे हर. हे बघा, इथनं वरती चाललोय आता. अशी झाडीतून जावं लागतंय बघा मला.
निशाणे भरपूर लावलेले आहेत, ते बघा पुढं पुढं निशाण दिसेल कुठंतरी. नर्मदे. पुन्हा एकदा मैयाच्या तटाला आम्ही आलो आहोत. तर आता असा थोडा खराब रस्ता लागलाय, गावात शूटिंग काढून नाही शकलो कारण थोडं सगळं गाव सुरुवातीला घाण होतं, अजून पण घाणच इकडं, तरी पण दाखवतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे बघा, आम्ही परत पगदंडी मार्गाने पुढे प्रस्थान करत आहोत. इकडून शेत आहे तर इकडून असं टेकडा आहे. आता पगदंडी मार्ग धरलाय परत. आता काय माहिती कुठपर्यंत आहे, कारण माझं पहिलंच वर्ष आहे त्यामुळे. नर्मदे हर, नर्मदे हर. मी पुन्हा एकदा मैयाच्या किनारे आलोय. हा बघा, मुंबई दिल्ली हायवे गेलेला आहे वरनं. आम्ही चाललो आता त्या पुलाच्या खालनं चाललोय. पुढं रेल्वे ब्रिज पण आलाय लगेच. नर्मदे हर हर जिंदगी भर. तर बघा, मी सिटीतून चाललोय, भरूच सिटीमधून. मग अशी व्हिडिओ टाकता टाकता विसरलो मी, मेन बाजारपेठेत होतो. आता चाललोय निळकंठेश्वर मंदिर भरूच येथे. अजून भरपूर पुढे जायचंय. तर नर्मदे हर. आता हा टायमिंग झालाय 4:21. मी आत्ताच पोचलोय निळकंठ धाम येथे. आता जे परिक्रमा वासियांसाठी पण सुखसुविधा आहेत, इकडं हॉल आहेत आणि इकडं बघा निळकंठेश्वराचं मंदिर आहे, ते आपण उद्या सकाळी दाखवणारच आहोत. इतर दाखवतोय आणि मैयाचा किनारा पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडे चाललोय मी, मैयाचा किनारा आहे. इकडे लक्झरी बस सेवा जर आली, दुपारची भोजन करायचं असलं तर इकडे सुविधा आहे सर्व. हे बघा मस्त वातावरण. हे बघा मैयाच्या किनाऱ्याला आलोय.
हे पिण्याच्या पाण्याची सोय आहे. हा मयाचा किनारा आहे. निसर्गरम्य वातावरण आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मयाचा किनारा, हा घाट आहे मयाचा. नर्मदे हर. मी निळकंठेश्वर इथे आला असताना हे
परिक्रमा.
गुजरातच्या ट्रिपला आलेले आपले संभाजीनगर येथील मामा भेटले. मामा, नाव सांगा तुमचं.
गोकुळ लक्ष्मण गोकुळ रावस.
गोकुळ रावस म्हणून आहे ते,
पैठण पाटेगावचे.
पाटेगावचे आहे ते. तर ते मला निळकंठेश्वर इथे मी परिक्रमेत चालू असताना मला हे भेटले. नर्मदे हर.
नर्मदे हर.
महादेवाचं मंदिर दाखवतोय. स्वयंभूलिंग आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे. नर्मदे हर. शिवशंभो हर हर महादेव. हे बघा गुजरात येथील भाविक भक्त पण आलेले आहेत मंदिरात. एकदम स्वयंभूलिंग आहे. नर्मदे हर. हे बघा पुढे मारुती मंदिर आहे. बजरंगबली यांची मूर्ती आहे. नर्मदे हर.